दासबोधाने आम्हा तुम्हा सर्वांना विवेकी ठेवलं. या दासबोधाने आम्हाला आमचा संप्रदाय जो आहे तो विचारपूर्वक जगणं जे आहे ते या दासबोधाने आम्हाला केलं. या दासबोधामध्ये तुम्हाला मूर्खांची पण लक्षणं दिसणार. आपण कसे मूर्ख होऊ नये आणि आपण कसे सावध असलं पाहिजे हे सगळं या दासबोधामध्ये आम्हाला कळल्यामुळे पूर्वीची आमची जी पिढी आहे त्यांनी हा एकमेव ग्रंथ जो आहे तो वाचनास घेतला आणि उभा जो परमार्थ आहे तो या ग्रंथावर त्यांनी आपल्या जीवनाचा उभा केला. म्हणून ज्यांना परमार्थ समजून घ्यायचा आहे, ज्यांना अध्यात्म समजून घ्यायचं आहे, त्याच्यासाठी दासबोधासारखा सोपा ग्रंथ नाही. अगदी सोप्या भाषेत, अगदी सरळ सरळ समजून घेण्यालायक असा जर कुठला ग्रंथ असेल तर हा तो दासबोध आहे.